राष्ट्रीय उत्पन्न, national income एक कन्सेप्ट आहे, ती काय आहे ती बघणार आहोत आपण. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय? आता वस्तू आणि सेवा जर उत्पादित केल्या, त्यांचं उत्पादन झालं तर ते राष्ट्रीय उत्पन्न ह्या परिभाषेत आपण त्यांची मोज त्यांचं जे आहे ते मोजमाप करू शकतो. की आर्थिक प्रगतीचे मापन आणि gdp ची संकल्पना, की बघा कोणत्या क्षेत्राने किती वस्तू उत्पादित केल्या आहेत, नंतर जे इकॉनॉमिक एजंट्स आहेत, फर्म्स असू द्यात की कंपन्या असू द्यात, त्यांनी जे वस्तू आणि सेवा यांचं प्रोडक्शन केलेलं आहे ना, त्यांचं एक ॲग्रिगेट मेजर म्हणजे gdp म्हणू शकतो आपण. तर ती gdp ची संकल्पना काय, की आर्थिक प्रगतीचे मोजमाप करण्यासाठी उत्पन्नाचा निर्देशक म्हणून अनेक तज्ञांनी जो आहे तो gdp चा वापर केला. राष्ट्रीय इन्कम म्हणजे काय, की पूर्ण राष्ट्रामध्ये जे आहे तुमचं नॅशनल टेरिटोरियल बाउंड्रीज मध्ये किती वस्तू आणि किती सेवा ज्या आहेत त्या उत्पादित केल्या गेल्या, तर ते मोजण्यासाठीचे एक निर्देशक आहे. ते निर्देशक म्हणजे काय, तर तो निर्देशक म्हणजे gdp. आता बघा, एक एक वस्तू जर आपण मोजायला लागलो तर ते शक्य आहे का बरं? ते एक एक की या राष्ट्रात अमुक अमुक वस्तू गहू आहेत ते इतक्या प्रमाणात उत्पादित होतात, किंवा कारखानदारी क्षेत्रामध्ये तुम्ही गेलात जे ऑटोमोबाईल क्षेत्रात, वाहन क्षेत्रात जे आहे गाड्या इतक्या इतक्या उत्पादित होतात, असं इंडिव्हिज्युअली कॅल्क्युलेट करू शकता का? नाही, तर ती अवघड प्रक्रिया आहे. त्याच्यासाठी एक इंडिकेटर दिले गेले, निर्देशक दिले गेले सर्व वस्तू आणि सेवांसाठी, तर ते निर्देशक म्हणजे gdp, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. तर एकोणीसशे चौतीस मध्ये अमेरिकन अर्थतज्ञ सायमन कुझनेट्स यांनी gdp ची ही कल्पना मांडली, सकल राष्ट्रीय उत्पादन, की gdp माध्यमातून देशाच्या आर्थिक उत्पन्नाचे मोजमाप केले जाते. आता आर्थिक मोजमाप म्हणजे काय, की बघा सकल राष्ट्रीय उत्पादन म्हणू शकतो आपण याला, सकल राष्ट्रीय उत्पन्न, gross domestic gross domestic product. आता ह्या शब्दांमध्ये एक एक वर्ड जो आहे ना त्यांचा आपण अर्थ समजूया. ग्रॉस, ग्रॉस म्हणजे काय, सकल, सारासार, एकूण. बघा हे जर शब्द समजले ना कन्सेप्ट समजेल तुम्हाला. एकूण, डोमेस्टिक म्हणजे काय, डोमेस्टिक राष्ट्रांतर्गत, प्रोडक्शन उत्पादन. की gdp म्हणजे एखाद्या देशाच्या भौगोलिक हद्दीत, राष्ट्रांतर्गत भौगोलिक हद्दीत एका वर्षात उत्पादित झालेल्या अंतिम वस्तू व सेवांची एकूण किंमत म्हणजे तुमचं ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. एखाद्या देशात एका वर्षात एक ठराविक कालावधी कॅल्क्युलेट केला जातो की gdp मोजण्यासाठी आपल्याकडे फायनान्शियल फायनान्शियल इयर असतं ना, तर बघा आपण असं समजूया फायनान्शियल इयर थोडा वेळ बाजूला ठेवा, आज एक जानेवारी आहे, एक जानेवारी मागच्या एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या कालावधीत एका वर्षात भारतात किती वस्तू आणि सेवा, अंतिम वस्तू आणि सेवा ह्यांचं उत्पादन झालं, त्या वस्तूंची एकूण किंमत म्हणजे काय, ती किंमत म्हणजे gdp. आलं लक्षात?
gdp डिफाईन करताना तुम्हाला हे दोन तीन शब्द, दोन तीन ज्या कन्सेप्ट आहेत त्या माहितच पाहिजे. gdp मध्ये काय येतं ना की एक ठराविक कालावधीत जे आहे ते वस्तूंचं उत्पादन जे आहे ते मोजलं जातं. मग एक वर्ष असू द्या, एक क्वार्टर असू द्या, चार महिन्यांचा किंवा अर्ध वर्ष, त्यातही मोजलं जातं. उत्पादित झालेल्या अंतिम वस्तू आणि सेवा. ओके, अंतिम वस्तू आणि सेवा का घेतो आपण की अंतिम म्हणजे काय, एखादी गोष्ट तुम्हाला उत्पादित करायची त्यासाठी जे रॉ मटेरियल लागतं ते जर तुम्ही त्याची किंमत जर डबल काउंटिंग केलं तर ती अंतिम म्हणता येईल का? समजा तुम्हाला एक शर्ट प्रोड्यूस करायचा आहे, हा शर्ट प्रोड्यूस करण्यासाठी तुम्हाला काय लागेल बरं? रॉ मटेरियल कॉटन लागेल. कॉटन. आता या शर्टची किंमत मार्केट, कॉटनची किंमत होती तीनशे रुपये, शर्ट मार्केटमध्ये आला त्याची किंमत आहे पाचशे रुपये. हे पाचशे आपण gdp ऍड करतो अंतिम वस्तू, आणि कारण हा मार्केटमध्ये येणार आहे, हे तुम्ही कन्झ्युम करणार आहे, हे नंतर कुठे विकलं जाणार का नाही, तर हे आपल्या कन्झम्पशन साठी असणार शर्ट. तर ही झाली अंतिम वस्तू. तर कॉटनला तुम्ही यात घेऊ शकता का बरं? नाही घेऊ शकत, कारण कॉटन ऑलरेडी याच्यात इन्क्लूड केलं गेलं ना. ते रॉ मटेरियल किंवा इंटरमिडिएट गुड जे म्हणतो ना आपण, मध्यम ज्या वस्तू आहेत त्या मधल्या वस्तू, तर त्या ह्या प्रोडक्शन प्रोसेसमध्ये वापरल्या गेल्या, त्या कन्झ्युम केल्या गेलेल्या आहेत, त्याच्यातून जे आहे मार्केटमध्ये नाही येते त्या, तर हे इथे gdp कॅल्क्युलेट करताना नाही काउंट केलं जातं. तर अंतिम वस्तू व सेवांची किंमत आणि देशाच्या भौगोलिक हद्दीत, आलं तुम्हाला लक्षात gdp ची कन्सेप्ट की देशाच्या भौगोलिक हद्दीत एका वर्षात उत्पादित झालेल्या अंतिम वस्तू व सेवांची किंमत. तर फायनान्शियल इयर, आपल्याकडे फायनान्शियल इयर काय आहे बरं? भारताचं फायनान्शियल इयर काय आहे कोणी सांगू शकेल का? फायनान्शियल इयर एक जानेवारी पासून स्टार्ट होतं का? नाही, तर फायनान्शियल इयर आपलं एक एप्रिल ते एकतीस मार्च ह्या कालावधीत भारतात किती वस्तू आणि सेवांचं उत्पादन झालं, अंतिम वस्तू आणि सेवांचं, म्हणजेच भारताचा gdp होय. लक्षात, भारतासाठी एक वर्ष आपण बघितल्याप्रमाणे एक एप्रिल ते एकतीस मार्च आहे. नंतर आता gdp शी संबंधित महत्वपूर्ण संज्ञा आपण मगाशी बघितलं जसं की ग्रॉस, अर्थशास्त्रात आणि वाणिज्यात याचा अर्थ एकूण असा होतो. एकूण, हा एकूण बघायचंय तुम्हाला, सर्व क्षेत्र अर्थशास्त्रातले जे क्षेत्र आहेत ना, प्रथम, द्वितीय, तृतीय क्षेत्र आपण नंतर बघणारच आहोत, त्यांचं त्यांच्यातल्या ज्या एकूण वस्तू आहेत त्यांचा डोमेस्टिक भौगोलिक हद्दीत प्रॉडक्ट, वस्तू आणि सेवा यांना एकत्रित करणे जे आहे ते प्रॉडक्ट म्हटले जाते. अंतिम ज्या टप्प्यानंतर वस्तूची किंमत वाढवली जाण्याची शक्यता संपते, ती डायरेक्ट मार्केटमध्ये, ती डायरेक्ट ग्राहक जो आहे तो खरेदी करतो. ह्या चार टर्म्स लक्षात ठेवा, gdp ची कन्सेप्ट तुमची एकदम क्लिअर होईल. नेहमी घडी घडी सांगण्याचं कारण काय आहे ना, मी गोष्टी रिपीट का करतोय, तर कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग साठी.